नमस्कार मंडळी, माझ्या भाऊजींच्या आग्रहाखातर या कार्यक्रमात आलात आणि या कार्यक्रमाची तुम्ही शोभा वाढवलात. वा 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 वा, आनंद आहे आणि मी तुमचा आभारी पण आहे. <laughs> पण मला सांगा मंडळी, मेवण्याला किंमत पाहिजे की नाही? हा, पण माझ्या या ताईच्या घरात अहो मला 5 रुपयाची किंमत नाही. अहो लोक म्हणतात एक तरफ जोरू का भाई, दुसरी तरफ सारी खुदाई. पण माझ्या भाऊजींना <laughs> त्याचं काहीच नाही. आराम हराम आहे हे वाक्य अहो मला बिलकुल आवडत नाही. ठेवले अनंत तैसेची राहावे, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. आहा, ह्या वाक्यातच खरा जोर आहे बघा. आणि हीच वाक्य माझ्या काळजाला घर करतात. अहो तुम्ही सांगा, काम करून कुणाचं भले झाले? हा, प्राणी पक्षी कमवतात का? काम करतात का? हा, नाही ना. अहो तरीसुद्धा ते खातातच ना. हा, आपलं बुवा असंच आहे बघा. म्हणून तर मी सदा सुखी आहे. <laughs>